Guys, welcome back to my channel. आज खूप दिवसानंतर मी लॉंग व्हिडिओ बनवते. लॉंग म्हणजे सिट टॉक व्हिडिओ बनवते आणि माझ्या आवाजामध्ये मी बनवते, व्हॉइस ओव्हर देत नाही आहे. सो याचं कारण आहे की मला थोडीशी वीक अपडेट तुम्हाला द्यायची होती की लाईफमध्ये काय काय चाललं आहे किंवा काय काय झालं आहे किंवा नाही का, म्हणजे बऱ्याच काही गोष्टी झाल्या ज्या नाही व्हायला पाहिजे होत्या, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायला हवं. त्याचबरोबर मला बाहेर जायचं आहे, त्यासाठी मला थोडंसं मेकअप वगैरे पण करायचा होता. म्हणजे ते करत करत मी तुम्हाला सांगते story time. So let's get into the video. Okay, so पहिल्यांदा मी चष्मा काढते माझा. एकदम रॉ व्हिडिओ बनवणार आहे मी बिलकुलही. हा व्हिडिओ मी एकदम असं कटबिट कुठंच नाही करणार, मी एकदम रॉ व्हिडिओ बनवणार आहे. सो पहिल्यांदा मी इथं करते, इथं मी यूज करते ॲक्वालॉजीचं मॉइश्चरायझर आहे. हे खूप छान मॉइश्चरायझर आहे, लाईट वेट आहे. सो ठीक आहे, हे जर सांगत बसले तर मला खूप उशीर होईल आणि खूप वेळ पण होईल आणि लॉंग व्हिडिओ होऊन जाईल. सो जसं तुम्ही माझ्या पहिले व्हिडिओज पाहिले तर शॉर्ट्सचे, म्हणजे ह्याच्या पहिलेचे व्हिडिओज, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की मी रायगडला गेले होते. आम्ही आणि आमचे फ्रेंड्स वगैरे सगळे गेलो होतो रायगडला आणि त्या आम्ही खूप जास्त एन्जॉय पण केला, म्हणजे खूप जास्त एन्जॉय केला आम्ही. आणि म्हणजे एक दिवस अगोदर गेलो होतो आम्ही, 5 तारखेला गेलो होतो. आम्ही 5 तारखेला संध्याकाळी गेलो होतो, म्हणजे 6 तारखेला आम्ही 10च्या आसपासमध्ये आम्ही परत येणार होतो. सो त्या हिशोबाने आम्ही रात्री गेलो होतो, रात्री ट्रेक केला आणि सकाळी आम्ही जवळपास I think 4-5च्या सुमारासमध्ये वरती पोहोचलो होतो. आणि त्यानंतर मग आम्ही म्हणजे शिवराज्याभिषेक वगैरे तर आम्ही बघितलं नव्हतं, कारण आम्हाला लेट होत, म्हणजे आम्हाला लवकर निघायचं होतं, कारण आम्हाला दोघांना पण ऑफिसेस होते ना, आम्हाला सुट्टी 6 तारखेला नव्हती. सो 10च्या सुमारासमध्ये आम्ही परत येणार होतो, तर आम्ही लवकरच आलो. I think 8-9ला आम्ही परत आलो घरी आणि थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर मग आम्ही म्हणजे थोडा वेळ आराम केला आणि मी म्हटलं चला आता मी ऑफिसला जाण्यासाठी रेडी होते. सो ते मी सनस्क्रीन यूज करते डॉट अँड कीची, ठीक आहे. तर म्हटलं थोडा वेळ आराम करूया आणि आपण ऑफिसला जाण्यासाठी निघूया. मग टिफिन वगैरे बनवला आणि टिफिन वगैरे बनवल्याच्या नंतर मग मी निघाले ऑफिसला जाण्यासाठी, आवरलं वगैरे आणि मी माझी गाडी घेऊन निघाले होते, ठीक आहे. आता मी माझ्या ऑफिसच्या एकदम जवळपर्यंत पोहोचले होते. म्हणजे I don't know हे काय कोइन्सिडन्स का काय काय म्हणायचं, कारण मागच्या वेळेस ना जूनमध्येच माझ्या हसबंडचा पण Accident झाला होता, जो नाही का खूप अनएक्सपेक्टेड होता माझ्यासाठी, की म्हणजे नाही का असं, म्हणजे तो तरी Accident खूप भयंकर होता, म्हणजे मी इमॅजिन पण नाही करू शकत. आणि ते तर मी तुम्हाला एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की कसं झालं, काय झालं किंवा कसं आहे. आता मी फक्त माझं सांगते, तो व्हिडिओ मी नंतर नक्की नक्की कधीतरी बनवेल. सो ठीक आहे. हां, तर जूनमध्येच झाला होता आणि मला असं काय माझ्या डोक्यात नव्हतं की असं काहीतरी, म्हणजे ते झाल्यानंतर, म्हणजे जी केस आता माझ्यासोबत झालेली आहे त्यानंतर मला समजलं की हां, ह्यांचा पण Accident जूनमध्येच झाला होता आणि माझा पण Accident जूनमध्ये झाला आहे. तर मी क्लिअरिफिकेशन देते की माझा थोडासा Accident झाला आहे, म्हणजे मला थोडंसं लागलं आहे, ठीक आहे. मी तुम्हाला पुढे कंटिन्यू करते, ठीक आहे. सो मग मी पोहोचले, म्हणजे सिग्नलच होते आणि मी टर्न घेणार होते, ठीक आहे. सो मग मी सिग्नलला थांबले आणि सिग्नलला थांबले आणि I don't know काय माहिती की मी ना अशी सिग्नलला कसं माणूस थांबतो, एकदम रिलॅक्स बॉडी ठेवून, मी फक्त पायाखाली ठेवले आणि हात मी फक्त असे घेतले गाडीला. मी स्टेरिंगवरती हातानं, म्हणजे स्टेरिंगवरती म्हणजे माझ्या हँडलवरती हातानं मी नव्हतं ठेवले, ठीक आहे. आणि फक्त तसं I think 2च मिनटं म्हणजे सिग्नल सुटणारच होतं, ठीक आहे. तर मागं कोणी तर आता समोर त्या व्यक्तीला, जो व्यक्ती मला मागं येऊन धडकला, त्याला असं वाटलं असेल की सिग्नल सुटले आणि ही जाईल, बट जोपर्यंत माझ्यासमोरची गाडी जाणार नाही तोपर्यंत मी नाही जाऊ शकत, ठीक आहे. सो मग तो आला आणि त्याने मी जे माझ्याकडे जास्त काही व्हिडिओज फोटोज वगैरे नाही आहे, बट जेवढे पण आहेत मी तुम्हाला व्हिडिओज फोटोज देते, एकटं तरी लावून दाखवेल की माझ्या गाडीला किती भयंकर लागले किंवा काय काय झालेलं आहे. म्हणजे मी एक्सपेक्ट पण नाही करू शकत त्या गोष्टी माझ्यासोबत झाल्या होत्या. सो म्हणजे मी एक तर झोप माझी झाली नव्हती, मी एवढी झोपेत होते आणि त्या त्या दिवशी म्हटलं यार मला खूप झोप आहे. म्हटलं ठीक आहे, ऑफिसला वगैरे आपण थोडंसं लंच ब्रेकमध्ये आपण एक 10-15 मिनटं झोपून घेऊया ह्या हिशोबाने. मग मला जायचंच होतं कारण मला सुट्टी नव्हती भेटत. सो मग आणि नेमकं माझ्या हसबंडला सुट्टी भेटली त्या दिवशी, ते मी त्यांच्या ऑफिसमध्ये म्हटले ठीक आहे बाबा तू घे सुट्टी, आणि मला नव्हती सुट्टी भेटली. मग म्हटलं चला आपण जावं. सिग्नलपर्यंत पोहोचले मी, ठीक आहे. आणि ती जो गाडीवाला आहे त्याला वाटलं की, असं सांगते मी तुम्हाला, त्याला वाटलं की सिग्नल सुटला आहे. सो तो डायरेक्टली न ब्रेक थांबतो डायरेक्ट तो सरळ आला आणि त्याचा I think I don't know त्याचा अर्जंट ब्रेक लागला नाही, डिस्क ब्रेक लागला नाही, what ever the reasons. So त्याच्यामध्ये ना तो येऊन मला ठोकला. आणि त्या टाईमला म्हणजे मला खरंच आठवत नाही की नेमकं मी तुम्हाला कसा ठोकला किंवा मी कशी पडले, की कसं काय झालं, मला खरंच खरंच काहीच आठवत नव्हतं. म्हणजे मी एवढी डेंजर पद्धतीने <laughs> मला एवढं हसू येतं आता, पण त्या टाईमला माझी हालत खूप जास्त खराब झाली होती की मी विचार पण नाही करू शकत त्या गोष्टीचा, एवढं भयानक झालं होतं सगळं. मी कुठले मेकअप प्रोडक्ट्स यूज करते मी तुम्हाला ना डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, कारण मला आता व्हिडिओ लॉंग नाही बनवायचा, मला छोटाच व्हिडिओ बनवायचा आहे. सो आणि मी ते नॉर्मली स्प्रे माझे जे पण आहेत ते मी नेहमीच यूज करते, असं काही मी तर नवीन काही स्विच नाही केलेलं आहे. सो तुम्ही जर हवे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देते, ठीक आहे. सो ती जी व्यक्ती आहे ना, 1 मिनटं, खूप छोट्या याच्यामध्ये काही दिसत नाही आहे, ठीक आहे. सो तसं ती व्यक्ती आली आणि त्यांनी माझ्या गाडीला, म्हणजे मी अशी थांबली आणि मी नेमकं माझ्या मी तर एक्सिलेटर दाबणार, समोरची गाडी जाणारच, तेवढं तो येऊन मला धडकला. आणि माझ्या जे गाडीचं मागचं मडगाड आहे, माझ्या गाडीचं जो नंबर प्लेट आहे ते सगळं असं मध्ये म्हणजे पूर्ण पूर्ण फुटलं. म्हणजे माझ्या गाडीला फक्त 7च महिने झाले आणि ते पूर्ण फुटलं आणि मी पडले आणि मी पडले त्यात मला इथे लागलं, परत माझ्या गुडघ्याला लागलं, खूप भयंकर लागलं होतं. आणि मला सगळ्यात जास्त टेन्शन, मी पडले आणि मला सगळ्यांनी मग, कारण सिग्नल नेमकं सुटणारच होता आणि मग ते सगळेजण आले, मला त्यांनी उचललं, माझी गाडी साईडला लावली आणि मला उचललं, मला चेक केलं की मला लागलं आहे का काय. मला जास्त नव्हतं लागलं, टच वूड टच वूड. आणि नेमकं मी त्या दिवशी म्हणजे नेमकं मी हेल्मेटच घालत नाही. आता मला माझ्या घरचे एवढे ओरडत आहे की तू हेल्मेट घाल बाई, आता तरी हेल्मेट घाल, तर बस ना, दोनदा झाले तुझ्यासोबत झालं, तुझ्या नवऱ्यासोबत झालं तर घाल हेल्मेट. सो मी म्हटलं ठीक आहे, हेल्मेट तर घालेल. माझ्या घरचे खूप ओरडले मला त्या इन्सिडेंटनंतर. सो मग मला साईडला नेलं आणि मला पाणी वगैरे दिलं. सगळ्यांचे लोक एवढे चांगले लोकं होते, म्हणजे खरंच लाईफमध्ये एवढे चांगले लोकं आहेत, एक्झिस्ट करतात, ही गोष्ट मला त्या दिवशी कळाली. त्यांनी मला साईडला नेलं, मला 5 मिनटं थांबलं, तिथे पाणी पाहिजे का, पाणी, गाडीला चेक केलं, माझी गाडी चालते का ॲटलिस्ट, म्हणजे गाडी मी चालवून थोडंसं साईडला तरी जाऊ शकते का. मेन सिग्नलवरती होते मी, ह्या मेन हायवेवरती होते. सो मग त्यांनी साईडला नेलं, मी 5 मिनटं थांबले, पाणी पिलं. मी महिलांना मी तर माझं सोडलं, मला लागलं आहे काय मला काहीच घेणं देणं नव्हतं. मी फक्त माझी गाडी बघते. मी पहिल्यांदा माझी गाडी बघितली की काय झालं माझ्या गाडीला. आणि ते मागचं जे फुटलेलं होतं ना, मी म्हणजे माझ्या गाडीच्या आता ज्या आपण मुली आहेत ना त्या रिलेट करू शकतील की आपल्याकडे कुठली पण छोटीतला छोटी गोष्ट जरी असली ना ती आपल्याजवळ, आपल्या हृदयाच्या खूप जवळ असते आणि तिला जर काही झालं तर खूप त्रास होतो. आणि माझी गाडी माझ्यासाठी म्हणजे नाही का खूप अनएक्सपेक्टेड गिफ्ट आहे की मी खूप म्हणजे खूप भयानक मी पायी पायी जायची माझ्या ऑफिसला, परत यायची, परत एवढं चालायची वगैरे नाही का. मी खूप पावसाळ्यामध्ये पण एवढं स्ट्रगल केलेलं आहे. सो जी ती गाडी मला भेटलेली होती, मी एवढी खुश झाले, म्हणजे अनएक्सपेक्टेड गिफ्ट. मी मागितलं पण नव्हतं कोणाला की मला पाहिजे गाडी. मी जशी तशी चालायची आपली जायची. आणि I think महादेवानी मला गाडी दिलेली माझी, मला एवढं तर माहिती आहे. सो मग मी पहिल्यांदा गाडीला बघितलं, माझ्याकडे एवढं लागलं, मला रडूसुद्धा तिथे येत नव्हतं माहिती का. मी रडूसुद्धा मला तिथे येत नव्हतं की मी म्हणजे नाही का काय करू किंवा काय, म्हणजे मला काय झालं तर काय माहितीच नाही. मी एवढी शांत झालते माहिती का. नंतर 2 मिनटानंतर मग त्यांनी मला विचारलं की तुझ्या कोणी घरचे आहे का, त्यांना तुला कॉल करायचा आहे का वगैरे. मग त्यांनी माझा, मी पहिल्यांदा मोबाईल बघितला, माझ्या बॅगला काही नव्हतं लागलं, माझा मोबाईल व्यवस्थितच होता. सो मग मी पहिल्यांदा माझा मोबाईल काढला आणि तसं तुम्हाला मी सांगितलं की माझ्या हसबंड त्या दिवशी घरीच होते. सो मी त्यांना कॉल केला, म्हटलं मी असं असं झालं आहे. तर ते बोलले, मग ते पटकन आले. नेमकं त्या दिवशी नेमकं ते घरी होते, बरं आहे, नाही तर मी एकटी मी काय केलं असतं. मी एवढी इमोशनल आहे की मला कुठलीच गोष्ट ना सहनच नाही होत, म्हणजे मला लगेच रडू येतं किंवा मी एवढी इमोशनल असते प्रत्येक गोष्टीसाठी की काय सांगायचं. सो मी पहिल्यांदा ना फाउंडेशन लावलं आहे सिम्पल छोट असं नॉर्मली माझं जे पण मला असं वाटतं जिथे लावायला पाहिजे तिथे लावले, डार्क सर्कल्सवरती, पिंपल्सवरती वगैरे. नंतर मी ब्लश लावलं, नंतर मी ब्लशवरती कॉम्पॅक्ट लावणार आहे, म्हणजे सगळं सेट. म्हणजे ब्लश पण जास्त पिंक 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 मला नाही आवडत, एकदम ठीक आहे लाईट लाईट. सो तसं लावलेलं आहे, बघू शकता. ब्लेंड तर झालं असेल. हां, सो पहिल्यांदा माझ्या हसबंडला कॉल केला, मग ते आले आणि माझी नेमकं गाडी, आणि त्यांनी एवढे चांगले लोक होते तिथलच्या बाजूचे, त्यांनी माझ्या गाडीचे जे सांगते नंबर प्लेटसुद्धा मध्ये गेली होती पूर्ण, ते बंपर म्हणतात का काय म्हणतात, बॅक साईडला जो असतो जिथे नंबर प्लेट असतो तो सुद्धा मध्ये गेलेला. मग त्यांनी तो ओढून काढला ॲटलिस्ट माझ्या गाडीचं, म्हणजे मी गाडी घेऊन जावी म्हणून. आणि टचवूड माझ्या गाडीला काहीच नव्हतं झालेलं, म्हणजे इंटरनल प्रॉब्लेम्स काहीच नव्हते, माझ्या गाडी एकदम व्यवस्थित चालत होती. पण जे मागचं जे आहे ते पूर्णपणे पूर्णपणे फुटलेलं होतं. आणि इवन स्टीलचे जे गार्ड आहे ते होतं तरी पण माझं पूर्ण मधला काच जो असतो तो पूर्ण तुटलेला. माझं पूर्ण नंबर प्लेट मागचं सगळं खराब झालं. इवन इकडच्या साईडला जिथे आपण पाय ठेवतो इकडच्या साईडला किंवा इकडच्या बॉडीला, त्याच्या बॉडीला पण खूप जास्त स्क्रॅचेस झाले होते. आणि मला एवढं वाईट वाटत होतं, मला अजूनसुद्धा <laughs> वाईट वाटत आहे एक गोष्ट आठवली की. ठीक आहे. सो मग त्यांनी मला घरी नेलं. पहिल्यांदा मला त्यांनी हॉस्पिटलला नेलं की मला काय जास्त लागले का, डॉक्टरनी चेक केलं. मला म्हणजे जास्त काही लागलंच नव्हतं माझं. ते मला विचारत होते की कुठं दुखते का, कुठं दुखते का, आणि इन्स्टंटली पेन लगेच आपल्याला ते कळत नाही. सो मला थोडंसं जिथं लागलं तिथं खरचटलं, तिथं त्रास होत होता, पण म्हणजे बोन्सला काय माझ्या धक्का नव्हता लागलेला. मग ते म्हटलं की तुम्ही आजच्या 1-2 दिवस बघा, तुम्हाला जर खरंच काही वाटत असेल तर आपण एक्सरे वगैरे काढून बघू. म्हटलं ठीक आहे. त्याने गोळा दिला, गोळा वगैरे घेतला आणि मी घरी गेले. आणि मी एवढी जास्त त्रासात होते की नेमकं मी म्हणजे मी एवढी टेन्शनमध्ये होते की काय सांगायचं, मला एवढं वाईट वाटत होतं. मी माझ्या नवऱ्याला नेहमी म्हणत होते की मी म्हणजे त्यांना सतत म्हणत होते की गाडीला काय झालं आहे. ते म्हणजे ठीक आहे जाऊ दे वैष्णू, तुला ॲटलिस्ट काही झालेलं नाही, कारण मेन रस्ता होता, इन केस तू पडली आहे, कोणी मागून अचानकच आलं आहे, त्यांना ब्रेक नसेल लागला, जसं आता झालं होतं माझ्यासोबत, तसं झालं असतं मग तू काय केलं असतं वगैरे नाही का. मग मला पण वाटलं की ठीक आहे. मग मी एका टाईमला मी गाडीचं सोडलं, तरी पण ते मला कंटिन्युअसली माझ्या डोक्यामध्ये की माझ्या गाडीला लागलं आहे. आणि मी खरं सांगते, मी जॉब पडले ना, मला अजिबात आठवत नव्हतं की मी कशी पडले. मी फक्त असं डायरेक्ट झालं, मी पडले. आणि मी पडल्याच्या नंतर मी उठताना मला आठवते की मी उठले. मी पहिल्यांदा मला लागलं, मला त्यांनी साईडला नेलं, माझ्या गाडीला साईडला नेलं, मला एवढंच आठवते. पण तो व्यक्ती कसा आला किंवा मला कसं धक्का दिला, मला सगळ्या गोष्टी काहीच आठवत नव्हत्या. खूप भयानक होतं. मग जसं मी तुम्हाला सांगितलं की माझ्या गाडीला 7च महिने झाले होते, त्यामुळे माझ्या गाडीची इन्शुरन्समध्ये होती. पण त्यामध्ये सगळ्यात मोठी चूक मी जी केली आहे ती म्हणजे माझ्याकडे लायसन्स नाही आहे. माझ्याकडे लायसन्स नाही आहे. सो त्यांनी इन्शुरन्सवाल्यांनी सांगितलं की तुमचं झिरो डेप्थ इन्शुरन्स आहे, पण 2 वर्ष तुमचं थर्ड पार्टी इन्शुरन्स पण आहे, पण तुमच्याकडे लायसन्स नाही आहे, त्यामुळे ते लायसन्समध्ये क्लिअर होणार नाही आहे. तिथे तर मला एवढं रडू सुटलं की डायरेक्ट मी मम्मीला फोन करून रडते. मी मम्मीला पहिल्यांदा सांगितलं होतं, म्हणजे जसं मी घरी आल्यानंतर पहिल्यांदा मम्मीलाच फोन केला की मम्मी असं असं झालं आहे. मम्मी म्हणते दाखव मला व्हिडिओ कॉल करून. मग तिला दाखवलं, मला जास्त काही नव्हतं लागलेलं. मग ती म्हणते ठीक आहे, गाडीचं काय, गाडी नंतर पण घेता येईल, पण घेता येईल तर ठीक आहे, ते वेगळं पार्ट राहिलं. पण माझ्या गाडीला, आणि मला खरंच एवढं फील होत होतं ना, एवढं मला फील झालं माझ्या गाडीला लागलेलं की मला अजून पण की तिला लागले किंवा तिला त्रास झाला. मी एवढी जपते ना माझ्या गाडीला. काही लोकांसाठी ही गोष्ट खूप शून्य असेल की नाही का गाडीला लागले म्हणजे एवढं काय करते, ओव्हर ॲक्टिंग वगैरे. पण जी वस्तू आपल्या खूप जवळची असते, जी आपण खूप हार्डवर्कने मिळवतो, त्या गोष्टीचा आनंद खूप वेगळा असतो. सो मग माझी मम्मी म्हणते ठीक आहे असू दे. तर तिला मी म्हटलं की ठीक आहे गाडी होईल व्यवस्थित. तिला मी फोटोज वगैरे शेअर केलं होते की हां बा किती गाडीला लागलं असं तसं. आणि मग मम्मी बोलली की ठीक आहे असू दे, गाडी होईल नीट, पण पहिलं तुझं बघ, तुला काही त्रास होत नाही आहे इंटरनली वगैरे. मी तिला म्हटलं नाही होत नाही आहे.
असं ठीक आहे. मग त्याच्यानंतर माझी मम्मीने मला खूप समजावून, मम्मी म्हणते मी येऊ का, तू ये जाऊ दे. मी म्हटलं अगं मम्मी सुट्ट्याच भेटत नाही आहे मला. <laughs> तिला यायचं होतं आणि मला पण तिच्याकडे जायचं होतं, कारण असं काही झालं की पहिल्यांदा मम्मी आठवते ना. सो मग मी मम्मीला म्हटलं नाही असू दे, मी करते म्हटलं हँडल. आणि थोड्या वेळानंतरच माझ्या हसबंड माझ्या गाडी इन्शुरन्सला घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की लायसन्स नाही, होणार नाही वगैरे वगैरे. आणि मग असं नाही म्हटलं तर मला तर खूप जास्त टेन्शन आलं. म्हटलं बापरे आता किती खर्च येईल किंवा गाडी, कारण गाडी कंपनीमध्ये दिली तर गाडी व्यवस्थित होणारच 100%, कारण त्या ब्रँडला सगळं माहीत असतं की काय झालेलं आहे, सगळे पार्ट्स. कारण खूप जास्त एका ठिकाणी झालं असतं ना तर ठीक आहे, वेगळी गोष्ट की तो पार्ट आपण काढून दुसरा लावला असता. बट माझ्या गाडीला समोरून स्क्रॅचेस, मागून स्क्रॅचेस, मागून सगळं फुटलेलं. म्हटलं बापरे आता काय करायचं. मग आमच्या इथे जवळच आहे एक भैया आहे, तो खूप खूप चांगला आहे, म्हणजे नाही का तो प्रत्येक आमच्या मागच्या माझ्या हसबंडच्या गाडीच्या वेळेस पण त्यांनीच माझी गाडी ती त्यांनी त्यांची गाडी सुधरून दिली होती, एकदम नवीनसारखी करून दिली होती. त्यांनी खूप हेल्प केली होती. जेव्हा माझे हसबंड हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा त्यांची गाडी त्यांच्या जिथे पडलं होतं तिथेच गाडी लावली होती. मग ती गाडी त्यांनी व्यवस्थित आणली, परत त्यांनी गाडी सर्व्हिसिंग करून दिली, आम्हाला घरापर्यंत पोहोचून दिली. दादा खूप चांगला होता. सो मग त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि त्यांना म्हटलं असंच आहे. मग त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला काय करावं लागेल, तर जे ऑथराईज डीलर्स आहेत तुम्हाला त्यांच्याकडे जावं लागेल आणि तो गाडीचा पार्ट आणावा लागेल, मी बसवून देतो. मग ते पार्ट त्याच्यासाठी आम्ही लांब गेलो, एवढं लांब. दुसऱ्या दिवशी मी सुट्टी घेतली, म्हटलं मला तर लागलं, मला त्रास पण होत होता आणि माझ्या गाडीचं काम करणं खूप महत्त्वाचं होतं, कारण माझं ऑफिस खूप लांब आहे. सो एवढं चालत मी, आणि एक तर एक दिवस डिले झाला ना मग त्या गाडीला नंतर डिलेच होत राहणार. सो मग नंतर आम्ही दोघंजणं गेलो, मग त्या दोघं गाडीचे पार्ट्स वगैरे बघितले, पार्ट्स आणले, 2 पार्ट्स भेटले, thank God. मी एवढी घाबरले होती की म्हटलं आता भेटलं नाही तर काय करायचं. आणि ती गाडी मला अशी बघवतच नव्हती, एवढी भयंकर गाडी होती ती, म्हणजे एवढं भयंकर तिला झालेलं. मग पार्ट्स भेटले, पार्ट्स आणून त्यांना मी दिले, ते पार्ट्स त्यांनी व्यवस्थित लावून दिले. पण कसं असतं ना, आणि जे डेंट झाले होते, जे स्क्रॅचेस वगैरे झाले होते त्या ठिकाणी ते ऑफकोर्स काही करू शकणारच नव्हते, कारण स्क्रॅचला आपण काहीच नाही करू शकत, आपल्याला शेवटी तो पार्ट्स आपल्याला ना चेंजेस करावे लागतात. सो मग ते बोलले की आपल्याला काहीच करता येत नाही स्क्रॅचला. मग त्यांनी थोडं पेंट वगैरे मारून दिला, तो थोडंसं ठीक आहे, म्हणजे कारण माझ्या गाडीचा नॅचरली व्हाईट कलर आहे आणि जो व्हाईट स्प्रे असतो त्याचा कलर वेगळा असतो, तो लगेच दिसून येत आहे. एवढं काय नॉर्मली बाहेर लांबून दिसत नाही आहे, पण ते दिसून येतं की तिथं काहीतरी झालेलं आहे म्हणून. मागचा जो पार्ट आहे बंपाचा तो व्यवस्थित झालेला आहे, बट जे स्क्रॅचेस वगैरे आहेत ते अजून तसेच आहेत, फक्त ते विजिबल एवढं विजिबल नाही आहेत, बट आहेत ते तसेच. सो असं झालं काहीतरी जे मी बिलकुल एक्सपेक्ट नव्हतं केलेलं. आणि त्याच्यानंतर मला मम्मी सांगते की हां तुझ्या नवऱ्याचा पण Accident जूनमध्ये झाला होता, गणेशचा पण Accident जूनमध्ये झाला होता, तुझा पण जूनमध्ये झाला आहे. सो काळा दोरा वगैरे बांध. मम्मी माझ्या गाडीला काळा दोरा वगैरे बांधला, कारण काही लोकांना नाही या गोष्टीवरती विश्वास नसेल बसत, पण एवढे 7 महिने मी कंटिन्युअसली गाडी वापरते. ह्याच्या पहिले तरी माझं ऑफिसचं लोकेशन खूप लांब होतं, तुम्ही तिथपर्यंत जायचे आणि तरी माझं 5-6 किलोमीटरचं आहे. सो मग तेवढं तेव्हा काही नाही झालेलं, बट आता I don't know suddenly या महिन्यातच काय झालेलं. मला पण या गोष्टीचा विश्वास नाही बसत आहे, पण काही वेळेस असं होऊन जातं आपल्या लाईफमध्ये की त्या गोष्टीवर विश्वास बसावा लागतो की हा झाला असेल काहीतरी असं म्हणून. सो भयंकर होता तो, म्हणजे छोटासा Accident होता, म्हणजे जसं जवळून माझ्या गेलेला आहे, माझं काहीतरी असेल जाणं येणं, पण ते केलं आहे thank God. आणि तर मी हेल्मेट घालते. बापरे, माझ्या हेल्मेटसाठी तुम्ही एवढं बोलणं खात असतं दररोज. मला मम्मीला फोन करून सांगते, घातलं का हेल्मेट, हे म्हणतात घातलं का हेल्मेट. आणि मला ॲक्च्युली मला स्पेक्स आहे, सो मग ते हेल्मेट घालणं, परत ते सगळं फॉग जमा होतो, मला नको वाटत होतं म्हणून मी नव्हतं घातलं, पण आता मला कंपल्सरी घालावं लागते. आणि काय बोलायचं, माझ्याकडे खरंच शब्द नाही, तर मला हसू येतं आहे. पण तो टाईम माझ्यासाठी खूप भयंकर होता. मला सगळ्यात जास्त वाईट माझ्या गाडीसाठी वाटत होतं. मला काय, मी म्हटलं मला काय होतं, मला काही घेणं नाही, मला ती गाडी कशी, मला गाडी सुधरून पाहिजे. आणि प्रत्येक मुमेंटला माझ्या नवऱ्याला म्हणत होते की मला गाडी सुधरून हवी आहे, मला बाकी काहीच नको आहे. सो असा होता दिवस रायगडचा. होप सो तुम्हाला हा ब्लॉग चांगला वाटला असेल. भेटूया पुढच्या मध्ये, तोपर्यंत बाय बाय.